तर हा बघा हत्यार आहे, तर गांडूळ लावलेत हे बघा तारीला, तर गांडूळला लगेचच खेकडा येतो मस्तपैकी. हा बघा पहिलाच खेकडा मस्तपैकी भेटला मोठा, कसा चालतोय बघा. आहे आहे बघा, हा बघा असा खेकडा घेऊन यायचा बाहेर. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो दुपारचं जेवण वगैरे करून सड्यावरती आलोय, तर गंप्यासोबत गंप्याला पाहिजेत खेकडे, तर खेकडे पकडायचा प्लॅन आहे सड्यावरती. पण आता सध्या गरवून खेकडे कमी भेटतात, म्हणजे बिळांमधून सगळ्याच खेकडे सापडत नाही, तरी पण गंप्याने पाच सहा खेकडे तरी पकडले तर दाखवतो तुम्हाला. आणि गांडूळ लावून खेकडे पकडायचा प्लॅन आहे, तर गांडूळने ना खेकडा असेल बिळात तर पटापट येतो. आत्ताच पंधरा मिनिटापूर्वी पाऊस पडला, तुफान एकदम, आणि गेला, लगेच ऊन पडलं. तर आज कमी आहे बऱ्यापैकी पाऊस, नाहीतर पाच सहा दिवस मरणाचा पाऊस होतो. तर गंप्या तिकडे तयारी करताय, भूमी पण आली आज, कुर्ले कसे पकडतात बघू खास. तर तिथूनच मला ना इथे काय दिसलं हे बघा, टाळी आहे, पोळं दिसलं मधाचं, हे बघा टाळिया बोलतात आमच्याकडे, छोट्या टाळीला असतं ना म्हणून टाळिया बोलतात. हा बघा एक नंबर मध असेल, पूर्ण कॉलनी आहे आणि मोठी साईज आहे. माश्या बघा जवळून बघायच्या आहेत, हे बघा किती माश्या असतात बघा. तर ते काढलं असतं पण राहू देत, नको मध नको आहे सध्या तरी. तर ह्याच्यात कुर्ली आहे छोटी, मगाशी बाहेर होती, येईल आली तर, पण छोटी आहे. तुका मोठे पाहिजेत ना साधारण.
साधारण तरी हवी.
तर हा बघा हत्यार आहे, तर गांडूळ लावलेत हे बघा तारीला, तर गांडूळला लगेचच खेकडा येतो मस्तपैकी. आणि तार असेल ना तर घेऊन जात नाही, म्हणजे खेकडा ना बेळात पकडतो एकदम घट्ट, त्याच्यामुळे मग घेऊन नाही जात. नाही तर अगोदर आपण वेल वगैरे वापरायचो भुरबुळ्याचे अशा बारीक वगैरे, तर त्यांना डेंग्यात धरल्या की तुटतात. तर इकडे एक ना खेकडा असतो, इथे इथेच बीळ आहे, पण होती कुर्ली वाटतं रे, कारण पाणी असं झालं म्हणजे होती असणार. हाय हमखास असत येत, पण पाणी गढूळ आहे, दिसणार नाही कुर्ली बाहेर आली तर, साधारण साधारण दिसत, पलीकडे जात असतं, ठीक होतं. हा या मित्रांनो खेकडा आहे, पण तो कसा माहिती दिसणार नाही, गढूळ पाणी आहे. बाहेरच ठेव, बाहेरच येईल, गढूळ पाणी म्हणजे येईल. चांगली साईज हवी साधारण.
हम्म दिसत नसला की लपडाच होता. बरी गडू पाणी म्हणून भेटली तर बघ,
नाही रे,
गेली. अति घाई कुर्ली जाई असो विषय झालो.
घरी म्हणजे हदुलत ना रे, काय दिसत ना.
ता खेकडा गेला मित्रांनो, इथे आलो फक्त आणि लगेचच खेकडा. हो भाऊ मस्त आहे ती बघ, पण हे आहे मोठी आहे कुर्ली, सोडू नको गंप्या, खालना घालात. एकच नंबर, पहिला खेकडा भेटला मोठा, लगेचच आला. गंप्याक म्हणते मी बीळ तिथं, गंप्या इथं गरवता ह्याच्यात. <laughs> चला, भूमीने पहिलीच कुर्ली कशी पकडतात बघितलं आहे.
वेल मोडली.
मोठी आहे ना, मस्त साईज आहे.
होय चांगले
ठेवणार कशात? पिशवी नाही आणली.
पिशवीने आणला. हा बघा पहिलाच खेकडा मस्तपैकी भेटला मोठा, कसा चालतोय बघा. चला काटला बिटला धरली काय, काटला बिटला धरली मित्रांनो, नंतर येऊया कधीतरी काटलाला स्पेशली. बघा वेल आता आलेत मस्तपैकी काटलाचे बघा.
काय टाकलं हे बघ हत.
हम्म, हा बघा या काय मस्तपैकी.
तशी आमच्याकडे पासानी गेली.
हा बघ एक दोन होता, दोनच दोनच. हा बघा खेकडा वरपर्यंत आलाय, पण घाई नको करू गंप्या, जायत नाही तर.
धरू
काय बघ, पण जाय तशी भेटणार नाही, डेंगोच भेटतात. डेंगो नाही खाऊचो फक्त, कुर्ली पण हवी गंप्या अक्की. जरा वर येत हळूहळू, थांब जरा, सोडून गेली तरी परत येणार ती कुर्ली, भुजरी नाही आहे. हां येत परत, थांब. टाकू मित्रांनो टाकू, धरूक देऊ नको. एकदा गेल्या वर्षी मी पकडला होता कुर्ला ह्याच्यातला, पूर्ण बाहेर होते, जवळ नेऊ नको, धरूक देऊ नको तिका. डेंगू आहे, धरूक देऊ नको, अजिबात धरूक देऊ नको. वर येत अजून पाणी नसला ना की असा विषय होतो.
धरू
बघ पकड रापकन, बोटा झजरवू नको फक्त. भेटली ना, गुड. नाही तशी कधी कधी नकात माती जाता, नका खास वाटतात. एकच नंबर, मस्त. दुसरी कुर्ली भेटली आहे, दुसरा खेकडा भेटला आहे.
कवात फुटला दगडात.
दुसरा खेकडा भेटला आहे मस्तपैकी. टाक्यात होता, आला वरती, चांगली साईज आहे. आहे मित्रांनो, ह्याच्यात पण आहे खेकडा. ह्याच्यात खेकडा बाहेर येतो चांगला, तर मीडियम साईज असेल ह्याच्यात.
हम्म आली जवळ आली. हम्म आली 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 होती जवळ, गेली रिटर्न. आहे आहे बघ. हा बघ, असा खेकडा घेऊन यायचा बाहेर. झापटव.
आता काही जाणार आहे ती एवढी बाहेर आली ती.
तिसरी कुर्ली भेटली, तिसरा खेकडा भेटलाय मस्तपैकी. हा बघा, आता पाऊस चालू आहे ना, सो पटापट खेकडा येणार. तीन खेकडे तर सापडलेत, पण पाऊस यायला नको. हा बघा, ऊन असतं आणि पाऊस धरतो मरणाचा आणि येतो पण सुसाटमध्ये. या पुढे बघूया अजून किती खेकडे सापडतात. तो बोल हवा उडून गेलो. साधारण साफसफाई केले, बघूया खेकडा सापडायला पाहिजे. तर मी ट्राय करतोय, पण असंच वाटतं ना कुर्ली याच्यात लंप्या
होय.
असली तर मोठी असते याच्यात. वेळ लागत नाही. कुर्ली काय बाहेर येऊ बघित नाही हा. गंप्याक बोलले बघ तूच जरा येता काय, तुका बघून येली तर इली. आतमध्येच धरता ना, बाहेर येत नाही. पायाक मुंगळे आले फक्त, सून पडलो पाय बसून. साधारण बाहेर येता तरी चालली असती, धरू झाला असता खालनं हात घालून. हाय ते कोपऱ्यातच राहतात ती, हाय तिनं घालत हात, काय ऑप्शन नाही. हळू घाल, भास्कन घालू नको, नकाक लागत काहीतरी. हां घाल त्याचा.
आतमध्ये धरला.
<laughs> ताच चला, खेकडा आलाच नाही मित्रांनो त्याच्यातला, आणि गांडूळ सगळे संपले बहुतेक त्याचे. आता गंप्यान आणि मी ह्यो दगड परतूचो प्लॅन केलेलो हो, बेळ मस्तचा एक नंबर असणार खेकडा वाटतं ना. काय म्हणतस, पलटत
तुला बांबू बिंबू आणू गो होतो.
पलटत की ताकद आपल्या तेवढी ना.
बघूया,
एक दोन आणि तीन. काय गंप्या मेला पर्वत उचलणार का विषय आहे.
बांबू आणूया, बघूया.
तर खेकडा आहे मित्रांनो, गरी आत घातली ना की धरते धरते. आता हात घालून काढूया इकडून तिकडून.
तिकडं हात घालता
आधी तिकडनं घाल तरी, मग घाल तरी तिकडनं आहे.
मी इथं बाहेर आली
हा इथे आहे, तिकडं आहे, पुढं आहे, तिकडं कुर्ली आहे, तिकडं पुढं आहे.
धरला
धरलं.
रे बाबा.
हा बघा केवढा कुर्ला.
म्हणजे कसं झालं सांगू, डोंगर पकडून उंदीर काढले.
उगाच एवढं दगड पलटीत होतो मित्रांनो या कुर्लेक. इकडे व्हाईतला बीळ चेक केला, ह्याच्यात पण कुर्ली हाय, पण ती आता येत कशी, पाणी कमी आहे. बघूया तरी पण आली तर आली, नशीब खराब असला तर येत.
पाणी जास्त हवं मग पटकन येतं बाहेर. खंय गेली? बराच वेळ पाऊस नव्हता पण आता येतोय तिकडून. आता काशीच करेल मला वाटतं. धू धू धुवेल आता, आडोसा शोधायला लागेल आता. आणि हवा पण येते, पाऊस येतो तर येतो, हवा पण मरणाची येते. आला पाऊस पण जास्त नाही आला, धरला होता तेवढा नाही. दोन्ही साईडने पुढे निघून गेला, त्या साईडने त्या साईडने. हो बघा, रापून रापून बघता यात कुर्ली आहे काय, ढवळून ढवळून बघितला ना नाही खाय.
वेळच काय आता
काय झाला गंपे? बाहेर काय तर सांगत पण जा आमका की साधारण वेळ <laughs> इकडं आहे, वेळ होईना, हात लागत नाही आहे. काय गंप्या
विषय त्या कुर्ल्याचा हाडा
म्हणजे लागता की
कुर्लीच नाही लागत आहे ती.
कुर्लीत नाही लागत? मग गंप्याक दिसली होती कुर्ली जातानाच, पण ती खंय गेली काय कळत नाही. दगड तर काढला ना मोठो, कालवा बिलवा काढता की काय सड्यावर? आईला हो दगडी काढता. अरे तुका कुर्ले काढू आणलेलो आम्ही, त्याच्यातच लपलीसच बघ तरी पाठी पुढं. जरा हात मोठा असताना गंप्या माणसाचो ना.
हम्म, भेटली.
भेटली भेटली भेटली. हा ही बघा. आईला मी बोलले मोठा खापार गाडीत हो, परत जाता बघ, काढला ना फायनली. दाखव साधारण हा चांगली आहे बघा, मस्त शाबास. लय मेहनत केला पण काढला ना कुर्ली. पाच कुर्ले झाले आज. गंप्यान लयच इकडे आणला ना, नवीन नवीनच बिळा दाखवता. ह्या टाक्यात म्हणता कुर्ली होती कल की परवा म्हणता, ती काढताय आता. येत हा गंप्या, मोठी असत असली तर. बराच वेळ झाला मित्रांनो, जवळजवळ पाच दहा मिनटं झाली. गंप्यान बघितला पण नाही कुर्ली त्याच्यात आज. काल होती, म्हणजे एका रात्रीत घर सोडून पळालेली आहे कुर्ली गंप्या त्याच्यात, त्याच्यामुळे दुसरीकडे चल. तरी पण बघतोय म्हणता अजून. हाय
हा
तरी त्याचा विश्वास बसत नाही अजून, असं तर तसा वाटत आहे काय.
कालची कुर्ली डोळ्यासमोर दिसते.
हम्म तसाच होत आहे. कालची कुर्ली त्याला दिसते, काल कुर्ल्याच्यात होती तेवढ्यात त्याची गोरवा हमरोक लागली, खाली पळाली. त्याच्यामुळे त्यांना पकडूची ठेवला नव्हती. कुर्ले कळाला ह्यो उद्या परत येत, त्याच्यामुळे कुर्ली गायब झाली, बिळात नाही कुर्ली. चल दुसरीकडे बघूया चल. मित्रांनो मी म्हटलंय का जाऊया जाऊया, पण ह्यांना कुर्ली काढला ना, खायना नाही खायना शोधून शोधून धरला नव्हता. आता बघूया, आली तर आली, पण धरला नव्हता. तर मित्रांनो कुर्ली काय बाहेर येत नाही, आता हात घालून बघूच लागत, भेटली तर भेटली, नाही तर काय गेली, असं विषय आहे. बाहेर येत नाही, जरा बाहेर तरी धरूक दे. आता इथं वाटतं इथं जवळ आहे ते धरू बघूया, इथे साधारण येऊक तरी हवी रे, म्हणजे धरूक होईत. आली आली गंपे आली, सोडून नकोस वा, मोठी आहे साधारण चांगली. भेटली ना, शाब्बास. एक खेकडा अवॉर्ड देतोय संध्याकाळी, एकच नंबर पिसा दाखव. हा बघा कसला पीस आला मस्तच बाहेर. हा काय हो गंप्याक रात्री दिसत होतो. हा खेकडा हा बघा टाक्यातच होता उन्हाळभर. कलर बघा तिचा कसा काळा काळा झालाय. फिमेल खेकडा आहे, मस्त आहे पण मोठा. तर फायनली एक खेकडा वाढलाय मस्तपैकी मोठा. सोडून टाकू ना गंप्या काहीतरी, पण इकडं पाणी नाही रे सोडूक.
जाऊ धरू तर म्हटलंच तर वांदे.
होय कातळाक मरणाचाच पळत गंप्या. हा बघा कसला
मी बोललोय ना कायम राहणार आता.
हम्म कायम राहणार आहे या. कलर बघा त्याचा कसा झालाय. इकडे एक मोठा बिळा आहे, ह्याच्यात पण मोठा खेकडा असतो. असेलच असेल. गरवलं की गंप्या कॉल
काल गरवलं होतं.
हड का धरला ना लगेचच, आल्या आल्यात धरला.
धरला
वरती पण आला मोठा कुर्ला गंप्या, सोडू नको वाघाक. धरून टाक, धरून टाक धापकं नाही त्याच्यात.
असं धरशील असं धरशील.
धरलंय, सोडू नको हा. शाब्बास. घालवला नाही ना, गेली. <laughs> तोंड आपटला फुकाटच. डेंगो काढला ना मित्रांनो, फक्त कुर्ला गेला, मोठा होता चांगला.
मोठा होता जरा लय चांगला होता.
डावो डेंगो छोटो वालो.
आणि लग
हा बघा अजून एक खेकडा भेटला मस्तपैकी ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये बघतोय अजून. इकडे बिळा ना वरच्या साईडला कमी आहेत बरीच. ह्या दगडामध्ये असलाच असतो खेकडा. असत पाणी नाही दिसत. येतो येतो येतोय, धरला आणखी विषय संपता.
पकड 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 गंप्या पकड. शाबास, एक संख्या वाढली कुर्ल्याची. ही बघा. हम्म मस्त आहे,
आली हा, पटकन आली ती.
लगेच चाली अशी येऊ कवी.
रापकन धरला हा.
हे बघा सगळे पिशवीत टाकलेत आडतीड बांधून वगैरे. काय काय कागदात बांधलेले आहेत, काही पानात बांधलेले आहेत. ह्याच्यात मित्रांनो मोठा खेकडा आहे हा, येऊन गेला बाहेर. हा बघा बिग साईज आहे हा. सोडून बघ त्या, घाई पण करू नको, रेडी रो हात.
येता काय काय नाही.
येत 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 आहे, धरू देऊ नको अजिबात आता. मग सारखं कोपऱ्यात आणि हात रेडीत ठेव तिथे, घाई अजिबात करू नको ते का, घेऊन जा तिकडे जाय. आता ते पूर्ण तिकडे येतात बघ कोपऱ्यात. मग घे आता, चल. मस्त एकच डेंगा मित्रांनो, एकाच डेंग्याचा खेकडा होता पण मोठा होता मस्तपैकी.
कडेंग्याची होती. मग लगेच आली.
तर व्हिडिओ मी ऑलरेडी एंड केला आहे.
तरी दोन कुर्ले पकडले.
त्याच्यानंतर दोन खेकडे पकडलेत. इकडे अंडी दिसलीत कसली तरी गंप्याक. हा टिटवीची, टिटवीची अंडी आहे ती. ही बघा चार अंडी आहेत. तर टिटवी असा घरटा बांधते बघा, असं साधारण साधारण रेवा यूज करते आणि त्याच्यात घालते. चार अंडी आहेत. अशी अंडी असतात टिटवीची, कुठे पण घातलेली. दिसत नाही बघ, हे बघा दिसत नाही लगेच अशी. हे बघा इकडून स्टार्टिंग केली आणि असा गोल राऊंड मारून आलो एकदम वरपासून, तर शेवटला परत गंप्या तिथेच बघायला आला एंड करायला. चला मित्रांनो, खेकडे पकडायचा कार्यक्रम इथे संपला आहे. तर साधारण सहा सात खेकडे भेटले मला वाटतं. चला आता पटापट कल्टी मारूया. हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.